आज मोदी येणार आहे, उद्या मोठी तयारी सुरू आहे, काय सांगा?
ती मुळामध्ये मोदी साहेब या ठिकाणी आल्यानंतर जळगाव जिल्ह्यातल्या राज्यातल्या महिला भगिनींसाठी जे काही योजना घोषणा केंद्राने केलेल्या असतील, घोषित केलेल्या असतील, राज्य सरकारने ज्या घोषणा केलेल्या असतील, त्याची प्रत्यक्ष सुरुवात ही राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून घेतली जाते. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणावरती प्रशासकीय काम प्रशासनाच्या माध्यमातून, महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एक उत्साह सुद्धा आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी होऊन महाराष्ट्रामध्ये एक नवीन पर्व सुरू होण्याच्या दृष्टिकोनातून आजचा कार्यक्रम, उद्याचा जो कार्यक्रम आहे तो महत्त्वाचा असणार आहे.
दादा, राज्यात एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. नेपाळमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या भाविकांची एक बस दरीत कोसळली. या घटनेचे नेमके किती मयत झालेले आहेत, कुठल्या ठिकाणचे आहेत आणि आतापर्यंतचे काय अपडेट्स?
आता समजा जळगाव जिल्ह्यातल्याच आपल्या भुसावळच्या आजूबाजूला जे काही वरणगाव गाव आहे, वरणगावाच्या आजूबाजूच्या खेड्यांमधली ही घटना आहे. याची कल्पना संपूर्ण महाराष्ट्राला कालपासून आम्ही सातत्याने देतोय. संध्याकाळी साधारण सहा वाजेपर्यंत, सहा ते साडेसहा वाजेपर्यंत आर्म फोर्सच्या मदतीने सत्तावीस डेड बॉडीज या आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत आणि या सत्तावीसशे सत्तावीस डेड बॉडीज त्या नातेवाईकांपर्यंत सुपूर्द करण्याकरता जिल्ह्यातले मंत्री असतील, त्यात रक्षाताई खडसे असतील, गिरीशभाऊ महाजन असतील, गुलाबभाऊ असतील आणि आमच्या आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून आम्ही कालपासनं त्या ठिकाणी रेस्क्यू टीम, इंडियन एम्बॅसरी आणि त्याच्याबरोबर रिलीफ कमिशनर यांच्याशी सातत्याने संपर्कात होतो. आज आर्म फोर्सच्या मदतीने जे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी आर्म फोर्सशी, केंद्र सरकारशी याच्याशी सातत्याने संपर्क ठेवून आज मिलिटरीच्या माध्यम आर्मीचं जे विमान आहे ते जळगावला सुरुवातीला नाशिकला ते उतरवण्यासाठी परवानगी मिळाली होती, पण आम्ही आपत्ती व्यवस्थापनाकडनं त्याची मदत मागितली आणि जळगावला ते संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान इथपर्यंत पोहोचतील. दुर्दैवी घटना आहे, परंतु नातेवाईकांमध्ये या जळगाव जिल्ह्यामध्ये जी शोककळा पसरलेली आहे त्याच्यामध्ये दुःखामध्ये आम्ही सगळेजण सहभागी आहोत. आणि त्याच्याबरोबरच जे काही आता त्या ठिकाणी दुखापत झालेली असेल, ज्यांना येऊ शकता येत नसेल, त्याच्यासाठी आत्ताच मी रक्षाताईंशी नेपाळला त्या उपस्थित आहेत, हॉस्पिटलमधनं आता एअरपोर्टला आलेले आहेत. जे आता मागे राहणारे जे भाविक असतील त्या मागे राहणाऱ्या भाविकांवर पूर्णपणे उपचार करून त्यांना मुंबईपर्यंत आणलं जाईल आणि मुंबईपासून जळगावपर्यंत आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून त्यांना पोहोचवलं जाईल.
दादा, हे जे मयत झालेले आहे यांना मदती संदर्भातलं काही आपल्याकडून सूचना आहे?
आता मदतीच्या संदर्भामध्ये नक्कीच उद्या मुख्यमंत्री महोदय याच्या बाबतीमध्ये निर्णय घेतील, तो त्यांचा अधिकार आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्या मदतीची सुद्धा प्रक्रिया करायची किंवा कशी करायची या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील.
आता राज ठाकरे महाराष्ट्रातल्या सर्व विधानसभेच्या जागा लढवणार आहे, त्यांना आज जाहीर केलेलं आहे. राज ठाकरे मनसेच्या सर्व जागा लढवणार आहे विधानसभेच्या.
नाही, त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आमच्याकडनं की त्यांनी या जागा लढवल्या पाहिजे किंवा काय केलं पाहिजे. आमची अपेक्षा अशी होती की जसं लोकसभेला त्यांनी महायुतीच्या माध्यमातून महायुतीला लोकसभेला सहकार्य केलं होतं, तशा स्वरूपाचं जर का चर्चा असेल तर ती मला माहिती नाही, परंतु प्रत्येकाला प्रत्येक पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, तो निर्णय त्यांचा आहे.